KOP माझा, माझं गाव माझी बातमी.
नमस्कार, KOP माझा न्यूज नेटवर्कमध्ये आपले सहर्ष स्वागत. पुन्हा एकदा आमदार जयंत आसगावकर व शिक्षक नेते दादा लाड आमनेसामने. कोजिमाशि पतपेढी निवडणुकीच्या निमित्ताने रंगणार कलगीतुरा. आमदार जयंत आसगावकर आणि दादा लाड पुन्हा आमनेसामने. कोजिमाशि पतसंस्था व कोजिमाशि पतपेढी हे कोल्हापूर जिल्ह्यातील माध्यमिक शिक्षकांच्या राजकारणातील दोन महत्त्वाच्या आर्थिक संस्था आहेत. पतपेढीमध्ये आमदार जयंत आसगावकर तर पतसंस्थेवरती शिक्षक नेते दादा लाड यांची सत्ता आहे. गेल्या पतसंस्थेच्या निवडणुकीमध्ये दादा लाड यांनी सर्व जागा जिंकत कोजिमाशि पतसंस्थेवरती आपले निर्विवाद वर्चस्व स्थापन केले. आता कोजिमाशि पतपेढीची निवडणूक लागली असून सात जानेवारीला या पतसंस्थेची निवडणूक होणार आहे. सतरा जागांसाठी अडतीस उमेदवार रिंगणात आहेत. आमदार जयंत आसगावकर यांनी ही निवडणूक बिनविरोध व्हावी यासाठी शेवटपर्यंत प्रयत्न केले. जागांची देवाणघेवाण यावरती एकमत न झाल्याने ही निवडणूक बिनविरोध होऊ शकली नाही. त्यामुळे सत्ताधारी गटाचे नेते आमदार जयंत आसगावकर व विरोधी गटाचे शिक्षक नेते दादा लाड यांनी आपापले पॅनेल जाहीर केले. आमदार जयंत आसगावकर यांनी काही मोजक्या जुन्या संचालकांसह नव्या उमेदवारांना संधी दिली आहे, तर दादा लाड यांनी कोजिमाशीच्या काही आजी माजी संचालकांसह नव्या उमेदवारांना संधी दिली आहे. या पतसंस्थेमध्ये विनाअनुदानित कृती समितीचे नेते खंडेराव जगदाळे हे दादा लाड यांच्यासोबत आहेत, तर याच संघटनेचे गजानन काटकर मात्र आमदार गटातून उमेदवार आहेत. या पतसंस्थेच्या निवडणुकीच्या निमित्ताने पुन्हा एकदा आरोप आणि प्रत्यारोपाच्या फैरी झडताना दिसणार आहेत. या निवडणुकीच्या निमित्ताने पुढे होणाऱ्या मुख्याध्यापक संघाच्या निवडणूक निकालावर या निवडणुकीचा परिणाम होतो का हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे. कोजिमाशि पतपेढीच्या निमित्ताने आमदार जयंत आसगावकर विरुद्ध शिक्षक नेते दादा लाड असा सामना पुन्हा एकदा रंगताना दिसणार आहे.
ताज्या बातम्यांसाठी माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.